कन्या राशीच्या मुली नात्यात का होतात इन्सिक्युअर? जाणून घ्या त्यांच्या मनातील विचार आणि त्यावर उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कन्या राशीच्या मुली या बुद्धिमान, प्रामाणिक, प्रेमळ आणि काळजी घेणाऱ्या असतात. पण नात्यात त्या ओव्हर थिंकिंग करतात, परफेक्शन शोधतात आणि छोट्या छोट्या गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करतात. त्यामुळे त्या अनेकदा बॉयफ्रेंड किंवा नवऱ्याबद्दल असुरक्षितता होऊ शकते. त्यांच्या मनाला शंका आणि विचार समजून घेतले तर नातं अधिक मजबूत होतं. कन्या राशीच्या मुलींच्या मनात बॉयफ्रेंडबद्दल येणारे विचार: तो खरंच माझ्यावर मनापासून प्रेम करतो का? तो माझ्याशी प्रामाणिक आहे का की फक्त वेळ घालवतोय? नंबर तीन, तो दुसऱ्या मुलींसोबत बोलतोय का? मला लपवत तर नाही ना? तो सोशल मीडियावर कोणाला जास्त महत्त्व देतो का? नंबर पाच, तो माझ्या आयुष्यात लाँग टर्म राहील का? नंबर सहा, तो माझ्यासोबत भविष्याची योजना करतो का? नंबर सात, मी त्याच्यासाठी पुरेशी सुंदर, हुशार आहे का? नंबर आठ, त्यांच्या आयुष्यात माझ्यापेक्षा कोणी खास आहे का? नंबर नऊ, तो मला खरंच महत्त्व देतो का की फक्त औपचारिक आहे? नंबर दहा, तो माझा विचार मनापासून करतो का? या सगळ्या विचारामुळे त्या इन्सिक्युअर अनुभवतात. लग्नानंतर कन्या राशीच्या मुली नवऱ्याबद्दल काय विचार करतात? मित्रांनो, तो आयुष्यभर माझ्यासोबत निष्ठावान राहील का? तो माझं कौतुक करतो का की फक्त जबाबदारी समजतो? तो सासरच्या आणि माहेरच्या गोष्टीमध्ये माझ्या पाठीशी उभा राहील का? त्यांच्या आयुष्यात माझं स्थान कोणत्या क्रमांकावर आहे? तो बाहेरच्या लोकांना माझ्यापेक्षा जास्त महत्त्व देतो का? तो माझ्या भावना समजून घेतो का की दुर्लक्ष करतो? तो आर्थिक बाबतीत माझ्यावर विश्वास ठेवतो का? त्याला खरंच मी आनंदी हवे का की फक्त घर व्यवस्थित चालावं एवढंच? तो कामात व्यस्त असूनही मला वेळ देईल का? तो माझ्याशी पारदर्शक, ट्रान्सपरंट राहील का की गुपित ठेवल? तो माझ्याशिवाय कुठल्या गोष्टीत जास्त गुंतून जातोय का? तो मला सुरक्षित वाटायला लावतो का? त्याच्या इन्सिक्युरिटी कमी करण्यासाठी प्रभाव काय आणि उपाय काय हे देखील मी तुम्हाला सांगतो. सतत संवाद ठेवा. छोट्या छोट्या गोष्टीबद्दल बोला, त्यांना इग्नोर करू नका. अफेक्शन दाखवा. मी तुझ्यावर प्रेम करतो हे नियमितपणे सांगा. प्रामाणिक राहा, काहीही लपवू नका. ट्रान्सपरन्सी ठेवा. त्यांच्या शंका शांतपणे ऐका. उत्तर देताना रागावू नका. लहान गेस्चर करा. मेसेज, कॉल, सरप्राईज भेटवस्तू, ॲप्रिसिएशन वर्ड्स हे त्यांना नेहमी द्या. त्यांच्या गुणांना महत्त्व द्या. तू खूप सुंदर आहेस, हुशार आहे, काळजी घेणारी आहेस असं सांगणं महत्त्वाचं आहे. त्यांना सेफ वाटू द्या. त्यांना नेहमी वाटलं पाहिजे की हा माणूस माझ्यासोबत आहे. भविष्याबद्दल प्लॅन शेअर करा. नातं दीर्घकाळ टिकणार आहे हे जाणवलं की त्यांना खात्री मिळते. मित्रांनो, ह्यातून निष्कर्ष असाच निघतो की कन्या राशीच्या मुलींचं इन्सिक्युअर होणं म्हणजे त्या तुम्हाला गमावण्याच्या भीतीत आहेत. त्यांना फक्त खात्री, प्रामाणिकपणा, अफेक्शन आणि सततचा संवाद हवा असतो. जेव्हा त्या खात्रीशीर होतात तेव्हा त्या अत्यंत निष्ठावान, विश्वासू आणि आयुष्यभर काळजी घेणाऱ्या पत्नी व पार्टनर ठरतात.
मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणखी राशी आणि नातेसंबंधावरील माहिती वाचण्यासाठी आमचा ब्लॉगला आणि चॅनलला फॉलो करा. तुमचा अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की मांडा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.